आपण बनवणार आहोत कांदा आणि बटाट्याची भजी. सर्वात पहिले आपण कांदा बारीक कापून घेतलेले आहेत, 5 कांदे मीडियम साईजचे, आणि चवीपुरते जेवढा हवे तेवढा मीठ घालून त्याला मुरून घ्यायचं. चांगलं मुरून नरम व्हायला द्यायचं त्याला. एक 5 मिनटं ठेवायचं मुरवायला. चांगलं मुरून ठेवला त्याच्यानंतर थोडासा ओवा घ्यायचा, ओवा टाकायचा, अद्रकचे किसलेले अर्धा इंच, थोडीशी 2 बारीक चिरलेली मिरची आणि अर्धी वाटी धने, सर्व मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर बडीशोप 1 चमचा, हळद थोडीशी चिमूटभर, सोडा खायचं, सर्व मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर थोडंसं तांदळाचं पीठ 1 चमच, हवं तेवढं घालायचं तर घालू शकतो. मिक्स करायचं, थोडं थोडंसं बेसन टाकून मिक्स करून घ्या. मिक्स झालं पाहिजे सर्व, असं घट्ट पीठ झालं पाहिजे, कांद्याला चांगलं लागलं पाहिजे. एक बटाटा घेतलाय मी, त्याला किसून धुवून चांगलं किसून मीठ लावून ठेवलेलं आहे. आणि हे बेसन आहे, बेसनमध्ये ओवा, मीठ, थोडासा खायचं सोडा आणि अद्रक लसूणचा पेस्ट घालून मिक्स करून ठेवलं आहे, बॅटर बनवून ठेवलं आहे ऑलरेडी. गॅस चालू करून कढाई ठेवून घेऊया. थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यात तेल टाकून घेते मी. तेल जसं गरम झाल्यानंतर कांद्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून तेलात सोडायचं. तेलात छोटे छोटे कांद्याचे पकोडे बनवून तेलात सोडायचे. हॅश ब्राऊन होऊपर्यंत भजी तळून घ्यायची. तळून झाल्यानंतर सर्व पकोडे काढून घ्या.
बटाट्यांना पण चांगलं तळून घ्या. बटाटे तळून झालेले एका पातेल्यामध्ये काढून घ्या. खाण्यासाठी तयार आहे.